नमस्कार मंडळी, आज मस्त आपण मेथीची भाजी आणि भोपळ्याचे मुटकळे तयार करणार आहोत. ही रेसिपी बघूया. मग साहित्य: बेसन पीठ आहे, ज्वारीचे पीठ आहे, तीळ, मीठ, धने पावडर, लाल तिखट, हळद आणि जिरे, लसणाच्या पाकळ्या आहेत, हिरवी मिरची, कोथिंबीर, मेथीची भाजी आणि भोपळा. स्वच्छ धुवून मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, मेथीची भाजी धुवून स्वच्छ बारीक चिरून घेतलेली आहे आणि भोपळाही किसून घेतलेला आहे. हे सर्व साहित्य आपण मिक्स करून या. हा ठेचा आहे, हाही टाकून घेऊया. छानपैकी व्यवस्थित मिक्स करूया. बघू शकता किती छान डो लागलेले आहे. आता याच्यात एक चमचा आपण तेल टाकणार ना, थोडे घट्टसर ठेवणार आहे. कढईत पाणी उकळायला ठेवलेले आहे. तेल टाकून एक चमचाभर छानपैकी मळून घेऊया डोला. आता छोटे छोटे गोळे करून आपण चाळणीत अशा प्रकारे होऊ शकता. लगेच चाळणीत अशा प्रकारे मी चाळणीत लावून घेतलेले. आता उबळण्यासाठी आपण कढई ठेवूया. ते की उबळलेले आहे आणि उकळलेले आहे आणि चाळणी आता झाकण ठेवणार याच्यावर 10 ते 15 मिनटं. बघूया. 25 मिनटं झालेली आहे. मी एकदा चेक केलेली आहे, अजून एकदा चेक करूया. तर झालेली आहे एकदम व्यवस्थित. हे एका ताटात काढणार आता. बघू शकते छानपैकी झालेले आहे आपले हेल्दी वड्या मेथीच्या आणि भोपळ्याच्या. आता याला फोडे करून घेऊ आपण. एकदम छोटे छोटे बघू शकता किती छान करून घेतलेले आहे. छोटे छोटे कापलेले आहे मी, आपण जाडही ठेवू शकता. बघू शकता किती छान झालेले आहे वड्या. बघू शकता किती छान मुटकळे तयार झालेले आहे आपले. आता आपण याला थोडीशी फोडणी देऊया. संपूर्ण कापून घेणार आहे मी. मोहरी टाकणार मस्तपैकी तडलेली, तर थोडेसे जिरे आणि एक कांदे आणि थोडेसे शेंगदाणे आणि 2 हिरव्या मिरच्या कापून घेतलेले आहे मी. आपल्याला टाकत असल्या तर टाका आणि नाही टाकले तरी काही हरकत नाही. शेंगदाणे आणि कांदा, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे टाकून घेणार. छानपैकी लाल झालेले आहे. आता कांदा टाकून घेणार.
छानपैकी शेंगदाणे, हिरवी मिरची, कढीपत्ता, मोहरी आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. छानपैकी आता फोडणी देणार आपण. थोडीशी तीळही टाकणार आहे, खूप छान लागतात, बघू शकता. आणि जास्त कांदा लाल नाही करणार आपण, जास्त लाल नाही झाले कांदा, बघू शकता हलकासाच लाल आहे. आता आपण याच्यात थोडीशी हळद टाकणार आणि संपूर्ण वड्या हे मुटकळे याच्यातच फ्राय करून घेणार आहात मी. खूप छान लागतात ना. 5 मिनिटं आपण मस्त छानपैकी फ्राय करणार. पूर्ण व्हिडिओ बघत जा, तेव्हा रेसिपी समजेल. टेस्टी आणि हेल्दी मुटकळ्याची रेसिपी आपली तयार झालेली, बघू शकता किती छान आणि खूप टेस्टी आहे. एकदा नक्की करा.